आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
शिंदेवाडी ग्रामपंचायतीची तात्काळ आणि कडक कारवाई, एका तासात स्मशानभूमी रस्ता साफ केला. KB news बातमीचा परिणाम. शिंदेवाडी येथील स्मशानभूमीच्या मार्गावर घाणीचे साम्राज्य पसरले असल्याचे वृत्त यापूर्वी माध्यमांनी दिले आणि ते समजताच ग्रामपंचायतीने तात्काळ आणि कडक स्वच्छता मोहीम राबवून ते मार्ग साफ केला. जेसीबीच्या सहाय्याने कचऱ्याचे ढीग हटवून एका तासात ग्रामपंचायतीने ही स्वच्छता मोहीम पूर्ण केली व कचरा टाकण्यावर कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही दिला. अंत्ययात्रेच्या मार्गावर घाणीचे साम्राज्य या मथळ्याखाली ही बातमी KB news मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट यांनी दिली होती. या बातमीमध्ये महत्त्व व त्यातील सामाजिक सेवेचा उद्देश ग्रामपंचायतीच्या लक्षात येताच तात्काळ कारवाई करण्यात आली. त्याबद्दल ग्रामपंचायतीचे नागरिकातून कौतुक होत आहे. निपाणी राधानगरी हम रस्त्याला लागून ही स्मशानभूमी असल्याने या रस्त्याने जाणारे बाजाराचे लोक, व्यापारी व मालवाहू टेम्पो यामुळे ही घाण येथे साठली जाते असं पंचायतीकडून समजले. ग्रामस्थांचा यात फारसा सहभाग नाही. या अत्यावश्यक बाबीवर प्रकाश पाडणाऱ्या प्रसारमाध्यमाचे सुद्धा अभिनंदन करण्यात आले. सूचना: या ठिकाणी कचरा टाकताना कोणी आढळल्यास संबंधितावर शिंदेवाडी ग्रामपंचायतीकडून कडक कारवाई करण्यात येईल. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.